हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मी ऑल स्टे पूर्ण स्पेंड कसा केला, कुठे कुठे गेलो. इथे निहिरा पण आज आमच्यासोबत सकाळी मॉर्निंगला उठली होती, त्यामुळे ठरवलं की मॉर्निंग वॉकला जायचं, त्यामुळे तिला पण आम्ही खाली घेऊन गेलो मॉर्निंग वॉकला.
इकडे बघ, चल चल चल.
निहिराला इथे ना चिकन पॉक्स झाला होता, त्यामुळे आम्ही तिला घराच्या बाहेर काढलं नव्हतं 7 दिवस आणि ती घरात राहून राहून इतकी जास्त चिडचिड करायला लागली, त्यामुळे आज तिला थोडं बरं वाटलं, म्हणून बरेच दिवस खाली आल्यानंतर ती खूप जास्त हॅपी झाली. मॉर्निंग वॉक झाल्यानंतर ना तिचा हट्ट होता की पप्पा मला कुठेतरी बाहेर घेऊन चला, त्यामुळे तिच्या या हट्टामुळे मग आम्ही ठरवलं की तिला इथे जवळपासच कुठेतरी घेऊन जायचं. आमच्या सोसायटीच्या बाजूलाच एक छानसं असं शेतामध्ये मंदिर आहे, तिथे आम्ही जायचं ठरवलं. मग काय, या दादांनी आमची गाडीसुद्धा धुवायला घेतली होती, त्यामुळे आम्हाला थोडं टाईम वेट करावं लागलं आणि आमची गाडी वगैरे वॉश झाल्यानंतर मग आम्ही निघालो, मंदिरात जाण्यासाठी निघालो. तसा तो तिथून रस्ता पायीच जावं लागतं, पण सोसायटीपासनं थोडं बॅक साईडला असल्यामुळे सोसायटीच्या, त्यामुळे तिथे आम्ही गाडी लावली शेताच्या बाहेर आणि मग मंदिरामध्ये जाण्यासाठी असं पायी निघालो तिथे. बरेच दिवस झाले आम्ही विचार करत होतो इथे यायचा, पण आम्हाला काही रस्ता जास्त कळत नव्हता. हा पायवाट रस्ता आहे आणि ही आमची बिल्डिंग आहे बॅक साईडला, तुम्हाला दिसतच असेल. इथे पूर्ण आजूबाजूला शेती असल्यामुळे एकदम शांत असा असा रस्ता आहे. आणि हे बघा, इथे छान असं मंदिर आहे आतमध्ये आणि बाकीचं आजूबाजूला मोठे मोठे झाडं वगैरे. दृश्य इतकं सुंदर दिसत होतं सकाळी मॉर्निंगला इथे आल्यानंतर. मॉर्निंगला इथे कोणीच नसल्यामुळे थोडीफार भीती पण वाटत होती, कारण की असं वाटलं की शेतामधलं कोणी जर आलं तर आपल्याला विचारेल का की काय, पण असं काही नाही. इथे कुठल्याही प्रकारचं असं बंधन नाही. बरेच लोक इथे दर्शनासाठी वगैरे येतात, त्यामुळे हे मंदिर सर्वांसाठी ओपन असं असतं. फायनली आता आम्ही मंदिराजवळ पोहोचलेलो आहे आणि इथे इतकी जास्त शांतता होती. इथला किलबिलाट तुम्ही बघू शकता. इथनं सूर्योदय इतका सुंदर दिसत होता ना, असं वाटत होतं की इतक्या सुंदर परिसर आपल्या सोसायटीच्या जस्ट बाजूलाच आहे. खूप छान वाटलं हे मंदिर वगैरे बघून.
वाव, किती सुंदर.
खूप छान असं बोल्हाई मातेचं हे मंदिर आहे आणि मूर्तीला बघून इतकं प्रसन्न वाटलं ना, दर्शन घेतल्यानंतर मन अगदी प्रसन्न झालं इथे येऊन. खूप छान अशी मूर्ती आहे इथे आणि मंदिराचा परिसर वगैरे शेतामध्ये इतकी सुंदर प्रसन्न मूर्ती आहे ना इथे. इथे आल्यानंतर ना आम्हाला असं वाटत होतं की इतके दिवस झाले आपण इथे का नाही आलो, कारण की खूप सुंदर असा परिसर आहे आणि एकदम नॅचरल हवा वगैरे आणि खूप सुंदर वाटलं इथे आल्यानंतर. आणि बघा, इथे आपण ना शेतातला सगळा फील घेऊ शकतो. इथे प्रणयने छानशा अशा छोट्याशा चिंचा तोडल्या माझ्यासाठी आणि चिंचा पण खूप गोड होत्या इथल्या. मोठं असं चिंचेचं झाड आहे इथे आणि इतक्या साऱ्या चिंचा इथे लागलेल्या होत्या ना, त्या चिंचा बघूनच एकदम तोंडाला पाणी सुटलंय. म्हणून त्यांनी माझ्यासाठी इथे छान थोड्या चिंचा तोडल्या आणि आम्ही मस्तपैकी खाल्ल्या.
थोडा वेळ बसून आम्ही इथेच असा शांततेचा छान आनंद घेतला मस्त आणि पक्ष्यांचा आवाज ऐकला. इथे तुम्ही छान असं डबे पार्टी वगैरे, रोडगा पार्टीसुद्धा करू शकता. चला, आता आम्हाला डबे पार्टी करायसाठी एक खूप सुंदर असं ठिकाण मिळालेलं आहे, त्यामुळे आम्ही इथे नक्की येऊ डबे पार्टी करायसाठी. इतकं सगळं फिरू फिरू आता आम्ही दमलो होतो, म्हणून आम्हाला जायचं होतं ब्रेकफास्ट करायसाठी आणि भूक पण भरपूर लागली होती, कारण की आम्ही सगळे सकाळी उठल्यामुळे आम्हाला भूक लागली होती आणि त्यामुळे आम्ही बाहेरच असा छान ब्रेकफास्ट केला.
न्यू, काय खाताय?
येऊ इथे बघ, कशी आहे कचोरी? छान आहे.
फायनली आता घरी आलो आणि घरी आल्यानंतर अख्खा दिवस असा फ्रेश गेला. मॉर्निंगला उठल्यामुळे आणि इतक्या सुंदर ठिकाणी गेल्यामुळे मस्त दिवसभर असं फ्रेश वाटत होतं. आणि त्यानंतर आमची दुपारी अशी बडबड चालू होती नीराची वगैरे. तिला काहीतरी असं प्लॅनिंग करायचं होतं, कारण की तिचा बड्डे पण आता जवळ येतो आहे.
पप्पा, सगळ्या माझ्या फ्रेंड्सला बर्थडेला बोलायचं, ठीक आहे?
सगळ्यांना?
हो.
बापरे. ठीक ठीक आहे, इतके सारे झाले.
आणि मग काय, प्लॅनिंग वगैरे झाल्यानंतर तिला शॉपिंगसुद्धा आजच करायची होती, म्हणून आम्ही निघालो शॉपिंग करण्यासाठी पिंपरी येथे. पिंपरीला शगुन मार्केटमध्ये आम्हाला जायचं होतं शॉपिंग करायसाठी आणि इथे इतकी जास्त गर्दी राहते ना शगुन चौकमध्ये. आणि शॉपिंग करायसाठी जर तुम्ही इथे आलात ना, तर इथे मस्तपैकी अशी सगळी शॉपिंग होते. म्हणजे बड्डे पार्टीचं जे जे तुम्हाला लागतं साहित्य वगैरे आणि ड्रेसेस वगैरे पण इथे छान मिळतात. हे मार्केट जरा पिंपरी चिंचवडमध्ये थोडं फेमस आहे, त्यामुळे आम्हीसुद्धा इथेच आलो शॉपिंग करायला. सॅटर्डे संडेला ना इतकी प्रचंड गर्दी राहते पिंपरी मार्केटमध्ये, त्यामुळे आमच्या निराला खूप जास्त त्रास होत होता. तिने आम्हाला एकसुद्धा ड्रेस घेऊन नाही दिला इथे, म्हणून आम्ही तिला ना इथे पिझ्झा आणि सँडविच वगैरे खाऊ घातलं, कारण की ती थोडी शांत तरी बसेल म्हणून नंतर. त्यामुळे तिने मस्तपैकी असा पिझ्झा, बर्गर वगैरे सर्व खाल्लं आणि त्यानंतर मग आम्ही गेलो तिची शॉपिंग करण्यासाठी.
कुठे जायचं आता?
हे इथे.
या मार्केटमधली मला ही एक गोष्ट खूप जास्त आवडली. या एकाच रोडवरती इथे पूर्णपणे पार्टीचं सर्व साहित्य मिळतं होलसेलमध्ये ते पण, आणि रिटर्न गिफ्ट वगैरे सर्व मिळतं, बलून्स, डेकोरेशनचं सर्व सामान मिळतं इथे. त्यामुळे ना आमची एकाच ठिकाणाहून सगळी बड्डेची शॉपिंग पूर्ण झाली आणि एक वन टाईममध्ये सगळं आम्ही घेऊन घरी परत येण्यासाठी निघालो. सो फायनली आता आम्ही घरी आलेलो आहे आणि आम्हाला घरी यायला बराच लेट झाला आज. शॉपिंग पण भरपूर झाली, नीराचा ड्रेस वगैरे, बड्डेची तयारी वगैरे सगळी सगळी शॉपिंग झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथे शॉपिंग केलेली आहे आम्ही सगळी. पिंपरीला जाणे इतकं जास्त अवघड आहे ना, कारण की तिथे भरपूर गर्दी राहते आणि छोटे छोटे दुकानं वगैरे, मार्केट भरपूर मोठं असल्यामुळे तिथे भरपूर जास्त गर्दी राहते. जर तुम्हाला माझा आजचा पूर्ण ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.